हॅलो फ्रेंड्स, असे पार्सलचे बॉक्स आपल्याकडे येतच असतात. चला तर आज आपण त्यापासून पालखी बनवूयात. बॉक्सचा वरचा पुठ्ठा कट करून त्या बॉक्सला सिल्वर पेपर चिटकवला आहे. पालखीच्या वरच्या शेडसाठी मी साडी बॉक्सचा वापर केला आहे. त्यालाही सिल्वर पेपर चिटकवून घेतला आहे. पेन्सिलचा वापर करून पालखीचा दांडा बनवला आहे आणि मग कार्ड पेपरच्या चार सेम स्ट्रीप कापून त्यांना गोलाकार गुंडाळून असे पालखीचे चार पाय बनवून घेतले. पालखीचा दांडा असा बरोबर मध्ये चिटकवला आणि पालखीचे चार पाय चार बाजूला चिटकवून घेतले. एक रेड कलरचा ग्लिटर पेपर घेतला आणि त्यावर सेम आकाराची वीस ते पंचवीस फुले काढली आणि पटापट ती कापून घेतली. आता मुख्य पालखी तर बनवून झाली. आता आपण करणार आहोत पालखीची सजावट. ही फुलं पालखीच्या चारही बाजूला आणि वरती छानपैकी चिटकवून घेतली आणि फुलांच्या मध्यभागी असे मोती स्टिकर चिटकवले. ही पालखी अजून आकर्षक दिसण्यासाठी पानांचा वापर मी करणार आहे. हिरव्या कलरच्या ग्लिटर पेपरवर सेम आकाराची पाने काढली आणि पटापट ती कापून घेतली आणि ही पाने फुलांच्या साईडला पालखीवर सर्वत्र चिटकवली. बघा, आता तर पालखी अजून छान दिसायला लागली. आता आपण पालखीच्या दोन्ही साईडला लेस लावणार आहोत. त्यासाठी फॅब्रिक ग्लूचा वापर केला आहे. मग झाली की नाही आपली झटपट पालखी बनवून? अशाच पालखी डेकोरेशनच्या खूप साऱ्या व्हिडिओज मी माझ्या चॅनल Pallavi's Creationला टाकल्या आहेत, त्या सर्व तुम्ही नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.